नमस्कार. आता प्रियाला लागलेली हळद ही अर्जुनचीच नसते, ती दुसरी विमलने तयार केलेली हळद असते आणि तिला तोंडाची आग होत असते म्हणून ती हळद पुसून टाकते. आता आपल्या भावाची हळद तिने लगेच पुसून टाकल्यामुळे अस्मिताला राग येतो. अस्मिता जाऊन प्रियाच्या सटासट कानाखाली मारते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली ग माझ्या भावाची तुला लागलेली उष्टी हळद पुसून टाकण्याची? तेव्हा प्रिया तिला म्हणते, मूर्ख आहेस का ग? अगं त्या हळदीमुळे मला त्रास होत होता, इन्फेक्शन झालं बघ मला, म्हणून मी पुसली. तेव्हा अस्मिता म्हणते, नाही नाही, तू खोटं बोलतेस, तू मुद्दाम पुसलीस, तुझं ना माझ्या भावावर, माझ्या अर्जुनवर तुझं प्रेमच नाहीये म्हणूनच तू अशी वागतेस, मग कशाला लग्न करण्याचा एवढा अट्टहास करतेस ग? थांब, मी आता ना पूर्ण आजीलाच सांगते. प्रिया म्हणते, अगं अस्मिता असं करू नकोस, तुला का कळत नाहीये, त्या हळदीने मला त्रास होत होता म्हणून मी ती हळद धुतली. तेव्हा लगेच अस्मिता तिचं काही ऐकत नाही, तिला ढकलून देते आणि पूर्णा आजीजवळ येते आणि पूर्णा आजीला म्हणते, पूर्णा आजी बघ, या तुझ्या होणाऱ्या नातसुनेने तुझ्या नातवाची हळद पुसून टाकली आहे. ते ऐकून पूर्णा आजींना धक्का बसतो. पूर्णा आजी म्हणतात, काय, या तन्वीने अर्जुनची उष्टी हळद पुसून टाकली? तेव्हा अस्मिता म्हणते, हो पूर्णा आजी, अगं लगेच पुसून टाकली तिने लागल्या लागल्या. तेव्हा पूर्णा आजी म्हणतात, मूर्ख आहे का ती, अशी हळद लगेच पुसायची नसते, हळद लावली की उतरवायची असते, हिने लगेच पुसून कशी टाकली हळद? तेवढ्यात कल्पना तिथे येते आणि म्हणते, काय झालं पूर्णाई, काय एवढा तुम्ही चिडले आहात? तेव्हा ती म्हणते, काय सांगू, या तन्वीने बघ काय करामत करून ठेवली आहे, अगं तिने अर्जुनची उष्टी हळद लगेच धुवून टाकली. तेव्हा कल्पना म्हणते, काय? तेव्हा अस्मिता म्हणते, हो ना, मूर्ख आहे ती. आता कल्पना प्रियाजवळ येते आणि म्हणते, तन्वी काय केलंस तू हे, अर्जुनची उष्टी हळद लगेच पुसून टाकलीस? अगं लगेच नसते पुसायची, तुला काही कळतं की नाही, मूर्ख आहेस का तू? तेव्हा प्रिया म्हणते, एक मिनिट मामी, अगं तुम्हाला का कळत नाहीये, त्या हळदीमुळे मला त्रास होत होता म्हणून मी ती पुसून टाकली. अस्मिता म्हणते, नाही ग मम्मा, ही खोटं बोलते, हिचं ना अर्जुनवर मुळात प्रेमच नाहीये, हिला लग्नच करायचं नाहीये वाटतं. तेव्हा प्रिया म्हणते, ए अस्मिता, तू जरा डोक्यावर पडली आहेस का ग? अगं का तू विश्वास ठेवत नाहीयेस माझ्यावर, मला त्रास होत होता म्हणून मी हळद पुसली. तर इकडे आता चैतन्याला सायलीचा व्हिडिओ कॉल आलेला असतो आणि सायली म्हणते, मला अर्जुन सरांना हळदीच्या लुकमध्ये बघायचं आहे, कसे दिसतात ते? तेव्हा लगेच चैतन्य म्हणतो, ठीक आहे. मग चैतन्य व्हिडिओ कॉल उचलतो आणि अर्जुनला दाखवत असतो. सायली अर्जुनला बघून खूपच खुश होत असते आणि आपल्या मोबाईलवरून अर्जुन जसा काही जवळ आहे असा त्याच्या चेहऱ्यावरून हात फिरवत असते. चैतन्य अर्जुनला सांगतो, अरे जरा स्माईल कर ना, का असा चेहरा पाडून बसला आहेस? तेव्हा अर्जुनला असं वाटतं की माझी सायलीच मला बघते म्हणून अर्जुन अशी थोडीशी स्माईल देतो. आता मात्र सायली खूपच खुश होते अर्जुन हसल्यामुळे. त्यानंतर फोन ठेवल्यावर सायली कुसुमला म्हणते, खरंच ग अर्जुन सरांचा चेहरा कसा झाला आहे, अगदी एखाद्या माणसाला कितीतरी दिवस आपण उपाशी ठेवला आहे, त्याचा चेहरा कसा होतो तसा झाला आहे, बघवत नाहीये त्यांचा चेहरा. तेव्हा कुसुम म्हणते, होणारच ना गं, त्याच्या मनाविरुद्ध लग्न होतोय, मग तो काय आनंदाने ते स्वीकारेल का? चेहरा पडणारच ना त्याचा. तेव्हा सायली म्हणते, अजून दोन दिवस, दोन दिवस फक्त अर्जुन सर, मी आलेच आता दोन दिवसांनी तुमच्याजवळ, आपण आता कायमचं एकत्र येणार आहोत. तर आता सायली आणि अर्जुनचं कसं लग्न होणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.